मामी आमची विहिरीचं पाणी काढते.
नको, नाकात नाही, कानात नाही.
विहिरीचं पाणी. पण आमचा इला पाणी भरूसाठी.
बघ माझी पप्पी घेता बघ.
ते काय वर भरूचा लागता.
घे, मान घे तिची.
घे अर्धवट काढते की काय.
तोंड बिन तरी घे. तोंड बिन पण येऊ नाही त्याला. घे तोंड घे हा.
सकाळचे सात वाजले. मस्त गावचं वातावरण बघा, किती भारी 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 आमचं कोकण भारी.
असं तरी नाही.
होय, मी बघलंय ना.
आई बघा आमची बाटल्या भरते इथे.
मी शोधून शोधून का आणलंय.
काय ते बघ.
इथंच काढ औषध आमच्या दिशेसारखं.
काय भूतासारखं काढतं कसं पण बसलंय बघ कसं.
पप्पी घे औषधीची. बघ बघ.
पप्पी का तुझी पप्पी घेऊ.
मी का पागल झाले.
ये तुझी पण घेते, ये ये ये.
बघ.
काय मामी तुझे जरा विचार मांड कोकणाबद्दल, गावाबद्दल जरा मुंबईका लोकांका कळून दे जरा.
लय.
मांड जरा दोन शब्दात.
नाही का? चल.
मांड गे, काय लाजत. आंबेबद्दल सांग, काजी बिजी काढलंस की नाही ते सांग. आपले काजीची बाग आ, काजी काढलंस की नाही?
काजी काढलंय तर आंबे काढलं, काजी काढलं.
गेला पोर.
येवा खाऊक,
खाऊ केव्हा मुंबईकरांनी.
पैसे घेऊन येवा सोबत पण.
अशीच येऊ नको.
फणस, फणसाची भाजी कच्च्या फणस नाही
फणस नाही आमचे, आमच्या जवळ आमचे काय फणस नाही. आम्ही लोकांचे आणतो आणि जातो.
आणि खाताव.